आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Shirur Lok Sabha मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शिरूरमध्ये अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट अशी लढत आहे. त्यामुळे राज्यातील प्रमुख नेत्यांनी लक्ष केंद्रित केलं आहे. महायुतीकडून आढळराव पाटील आणि महाविकास आघाडीकडून अमोल कोल्हेंना उमेदवारी देण्यात आली आहे. अमोल कोल्हेंना पाडणार म्हणजे पाडणार असं अजित पवारांनी ठणकावून सांगितलं होतं. त्यानंतर आता अमोल कोल्हेंचा प्रचार करण्यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार मैदानात उतरणार आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर खऱ्या अर्थानं प्रचारात रंगत यायला सुरुवात झाली आहे. आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी पक्षातले ज्येष्ठ नेते आता निवडणुकीच्या मैदानात उतरत आहेत. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे मैदानात उतरणार आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या एकूण 6 सभा होणार आहेत. तर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांची भोसरी विधानसभेत 7 मे रोजी रॅली असणार आहे. शिरूर, हवेली, हडपसर, आंबेगाव, शिरूर, खेड, आळंदी या विधानसभा मतदारसंघात शरद पवारांची प्रत्येकी एक तर जुन्नर विधानसभेत 2 सभा होणार आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.